पिंजर ग्रामपंचायतमध्ये अहिल्याबाई होळकर यांची जयंती साजरी. पिंजर, बार्शी टाकळी तालुक्यातील पिंजर ग्रामपंचायत कार्यालयाच्या वतीने एक जून दोन हजार पंचवीस रोजी रविवारी सकाळी अहिल्याबाई होळकर यांची जयंती साजरी करण्यात आली आहे. यावेळी सरपंचपती तथा शिवसेना उपतालुका प्रमुख पांडुरंग ठक, सरपंच सौभाग्यवती ठक मॅडम, माजी सरपंच अशोक लोणागरे यांच्यासह ग्रामपंचायतीचे अनेक सदस्य मंडळी व गावातील प्रतिष्ठित नागरिक आणि ग्रामपंचायत कर्मचारी उपस्थित होते. प्रसंगी रविवारी सकाळी ग्रामपंचायत कार्यालयामध्ये अहिल्याबाई होळकर यांच्या प्रतिमेचे पूजन अर्चा करून त्यांना विनम्रपणे अभिवादन करण्यात आले आहे. यावेळी गावातील काही महिला सुद्धा उपस्थित होत्या. प्रदीप गावंडे, अकोला जिल्हा प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.